नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण इथे साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. इथे मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता, चांगला बघा भिजल्या गेलेला आहे तो. हे बघा एकदम आणि सुटसुटीत झालेला आहे. हे बघा, खिचडी करण्यासाठी लागणारं आपलं साहित्य बघा, शेंगदाणे, हिरवी मिरची, बटाटा, मीठ, जिरं. सर्वात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे कधी पण ना मंद आचेवरती भाजून घ्यावेत, म्हणजे त्याला ना तो खुसखुशीतपणा येतो शेंगदाण्यांना. आणि जर आपण मोठा गॅस केला आणि भाजलं तर मग कसं वरून जळून जातात आणि आतमध्ये ते कच्चे राहतात. आपण इथे एक छोटासा बटाटा घेतलेला आहे, तो आता आपण बारीक कट करून घेऊयात. हे बघा बटाटे इथे मी असे बारीक असे कट करून घेतलेले आहेत आणि आपण बटाटे कापल्यानंतर ना पाण्यात टाकायचे. हे बघा इथे पाहू शकता आपले शेंगदाणे पण चांगले खरपूस असे भाजल्या गेलेले आहेत. हे बघा पाहू शकता शेंगदाणे एका ताटात काढून घेतलेले आहेत, पण ते गरम आहेत. थंड झाल्यानंतर शेंगदाण्यांची सालं चांगली निघतात. शकता इथे सालं काढून झालेले आहेत आपली शेंगदाण्याची. सर्व शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये आबडधोबड असे वाटून घेऊयात. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे आपण असा आबडधोबड असा शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे. इथे जो साबुदाणा भिजत घातलेला होता ना तो मोकळा करून घेतला आहे आणि त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर आपण बघा हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे बघा इथे सर्व असं शेंगदाण्याचा कूट साबुदाण्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. इथे हिरवी मिरची पण बघा बारीक कट करून घेतलेली आहे आणि बटाटे. त्यामध्ये आता आपण तूप घालूया. आता तूप तुम्ही किती खाता त्या अंदाजानुसार तुम्ही तूप घेऊ शकता. चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे थोडंसं जिरं घालूया. पाव चमचा मी इथे जिरं घालते. हिरवी मिरची घालूया. चांगली हिरवी मिरची आणि जिरं असं चांगलं परतून घेऊया. बटाटा कट केलेला घालूया. बटाटा थोडा 2 मिनिट ना बटाटा चांगला ना आपण तुपामध्ये परतून घेऊया. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. बटाटा शिजायला वेळ लागत नाही. चांगलासा परतून झाला का थोडंसं झाकण ठेवूया आणि ते झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनिटात बटाटा आपला चांगला शिजून निघेल. पाहू शकता इथे बटाटा शिजल्या गेलेला आहे. आपल्याला बटाटा जास्त शिजवायचा नाही आहे, झालेला आहे बटाटा. साबुदाणा घालूया. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे बघा इथे कोणाकोणाला साबुदाण्याची खिचडी आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीमध्ये तुम्ही साबुदाण्याची खिचडी करून बघा, एकदम छान होते, सुटसुटीत होते, चवीला पण एकदम छान लागतं. बटाटा आवडत असेल तर घाला, बटाटा आवडत नसेल तर बटाटा स्किप करा. आता आपण यामध्ये मीठ घालूया. आता आपण मिक्स करून घेऊया.
आणि ना सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे कसं कढईला चिटकत नाही आणि तो सुटसुटीत होतो. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप वरून पण असं घालू शकता, चव छान येते. गोवर्धन तूप आहे. हे बघा पाहू शकता, आम्ही गोवर्धन तूप वापरतो. तुमच्या इथे चांगलं शुद्ध गाईचं तूप मिळत असेल तर तुम्ही ते वापरा. इथे आपण झाकण ठेवू. हे बघा इथे आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. खिचडीबरोबर आपण इथे दही घेतलेलं आहे. खिचडीबरोबर तुम्ही दही खा, खिचडीवर टाकून एकदम भारी लागतं. एकदा खाऊन तर बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. हे बघा इथे आपली साबुदाणा खिचडी आणि त्या जोडीला इथे दही. कशी वाटली खिचडी करण्याची माझी पद्धत? एक लाईक जरूर करा. धन्यवाद.